किती लोकांमध्ये संपर्क ठेवतो यापेक्षा त्या कार्यकर्त्याचं समाजाप्रती असलेलं मत काय या विषयावर जास्त लक्ष देते. खरं तर मला आज या ठिकाणी आनंद वाटतो की मंचावर उपस्थित असलेले नेते असतील, या सगळ्या नेत्यांनी आपल्या व्यस्त शेड्यूलमधून आज भारतीय जनता पार्टी अभियंता सेलच्या या अधिवेशनासाठी वेळ काढला. खरं तर इंजिनियर म्हटल्यानंतर साधारणतः अनेक लोकांचा समज असा असतो की अभियंते एक ठराविक विचारधारेशी, विचाराशी कनेक्ट राहून आपलं काम करत असतात. पण मला सांगताना या ठिकाणी आनंद वाटतो की मागच्या 9 महिन्यामध्ये महाराष्ट्रातल्या सगळ्या अभियंत्यांसोबत, इंजिनियर लोकांसोबत संपर्क करत असताना माननीय मोदीजी असतील, माननीय देवेंद्रजी असतील, यांच्या नेतृत्वामध्ये काम करण्यासाठी अत्यंत प्रामाणिकपणे अभियंत्यांची इच्छा आहे. खरं तर ह्या लोकांसाठी व्यासपीठ आवश्यक होतं. मी तर म्हणेल, मला संधी दिली हे तर माझ्यासाठी खूप मोठं ऋण भारतीय जनता पार्टीने माझ्यावर दिलेलं आहे. पण गेल्या काही दिवसांपासून जर हे नेटवर्क उभं राहिलं असतं तर अण्णा, आपल्या महाराष्ट्रामधल्या भारतीय जनता पार्टीला टेक्निकल हा विषयच राहिला नसता. इतके परफेक्ट इंजिनियर आपल्या सेलमध्ये काम करतात, सगळ्या बाबतीत परिपूर्ण असलेले अभियंते या ठिकाणी आहेत. मी गेल्या 15 दिवसापासून कार्यक्रमाचं नियोजन करत होतो. कार्यक्रमाचं नियोजन करत असताना अनेक लोकांशी मी संपर्क करत होतो, अनेक लोकांसोबत बोलत होतो. त्यावेळेस एक गोष्ट लक्षात आली की प्रदेश स्तरावर काम करत असताना ते मंडळ स्तरापर्यंत काम करत असताना प्रत्येकाची भारतीय जनता पार्टी प्रती काम करण्याची भावना अत्यंत प्रामाणिक आहे. फक्त अण्णा, आता आमच्या पदाधिकाऱ्यांची इच्छा आहे की जे आमचे नेते आहेत माननीय देवेंद्रजी बावनकुळे साहेब यांनीही कधीतरी अभियंता सेलच्या पदाधिकाऱ्यांचं अभिनंदन करावं अशी इच्छा या ठिकाणी मी प्रदेशाचा संयोजक म्हणून या ठिकाणी व्यक्त करतो. खरं तर काही वर्षापूर्वी ज्यावेळेस मोदीजींच्या नेतृत्वामध्ये डिजिटल इंडियाची सुरुवात करण्यात आली आणि ही सुरुवात करत असताना संसदेमध्ये काँग्रेसने ह्या डिजिटल इंडियाच्या संकल्पनेला विरोध केला, त्यावेळेस तो विरोध हा त्या डिजिटल इंडियाला नव्हता, तो विरोध मोदीजींना नव्हता, तर तुमच्या माझ्यासारख्या महाराष्ट्र व देशामध्ये काम करणाऱ्या प्रत्येक अभियंत्याच्या कॅपेबिलिटीला होता. तो विरोध तुमच्या माझ्या क्षमतेला होता. पण आज मिलियन डॉलर्सचे ट्रान्झॅक्शन दिवसभरात होताना बघत असून आज मला वाटतं ते काँग्रेसचे नेते स्वतःच्या थोबाडीत मारून घेतल्याशिवाय राहत नसतील. एवढ्या ताकदीने जी संकल्पना, जे विजन माननीय मोदीजींनी, देवेंद्रजींनी मागच्या काळात बघितलेलं आहे, ते साकारण्याचं काम हे तुमच्यासारख्या अभियंत्यांनी या देशामध्ये केलेलं आहे. माननीय गडकरी साहेबांनी मागे बोलत असताना सांगितलं की ब्रह्मपुत्रा नदीवर ब्रिज बांधायचा आहे आणि तो ब्रिज बांधत असताना जवळपास 6,000 कोटी रुपये त्या ठिकाणी खर्च येणार होता. आणि या देशामध्ये एखाद्या नदीवर ब्रिज बांधण्यासाठी 6,000 कोटी खर्च करणं त्यावेळेस आपल्या देशासाठी किंवा गडकरी साहेब म्हणले की हे शक्य होणार नाही, पण तो ब्रिज बांधणंही तितकाच महत्वाचा आहे. तर त्या ठिकाणी काय करता येईल? त्यावेळेस तुमच्यासारख्या देशामध्ये प्रामाणिकपणे काम करत असलेल्या, देशसेवेसाठी विचार करणाऱ्या अभियंत्यांनी विचार केला, नवीन टेक्नॉलॉजीचा त्या ठिकाणी अभ्यास केला आणि मला सांगताना आनंद वाटतो अण्णा की 680 कोटी रुपयांमध्ये तो ब्रिज त्या ठिकाणी पूर्ण झाला.
माननीय नितीनजींनी ते विजन बघितलं की या ठिकाणी ते झालं पाहिजे, पण हजारो इंजिनियर्सनी जगभरातल्या देशातल्या त्या ठिकाणी ते काम करून साक्षात उतरवलं. त्यामुळं 40 लाखाहून अधिक इंजिनियर या राज्यामध्ये काम करतात आणि 1 कोटीपेक्षा अधिक इंजिनियर या राज्यातल्या अभियंता क्षेत्राशी निगडीत उद्योग करतात. अशा सगळ्या बुद्धिवान, देशाप्रती प्रामाणिक भावना असलेले, समर्पणाची भावना असलेले, देशाच्या विकासात हातभार लावणाऱ्या अभियंत्यांचं नेतृत्व करण्याची संधी भारतीय जनता पार्टीने केली. आणि मी या ठिकाणी मंचावर असलेल्या सगळ्या प्रमुख नेत्यांना या ठिकाणी आश्वस्त करू इच्छितो की पुढच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टी अभियंता सेलचं काम या राज्यातल्या मंडळ स्तरापर्यंत पोहोचलेलं तुम्हाला पुढच्या एक वर्षामध्ये दिसेल. गेल्या एक वर्षामध्ये अभियंता सेलचा प्रदेश संयोजक म्हणून काम करत असताना 42 जिल्ह्याचा प्रवास केला आणि आज 3900 फक्त जिल्हा कार्यकारिणीपर्यंतचे सदस्य आपल्या अभियंता सेलच्या राज्यामध्ये आहेत. आणि या ठिकाणी प्रामुख्याने सिव्हिल आणि इलेक्ट्रिकल कन्स्ट्रक्शन आणि कॉन्ट्रॅक्टिंग क्षेत्रामध्ये काम करणारे अभियंते आपण जोडू शकलो. पुणे असेल, नवी मुंबई असेल, ठाणे असेल, इकडे नागपूर असेल, अमरावती सारखा भाग असेल, या ठिकाणी IT क्षेत्रात काम करणारे इंजिनियर आपल्या सोबत आहेत. आणि ज्यांनी स्वतंत्र उद्योग सुरू केले, ज्यांचे स्टार्टअप्स आहेत, असे अभियंते आपल्या समोर आहेत. या सगळ्या लोकांना एकत्रित करून पुढच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून व्यवसाय निर्मितीचा आणि नोकर भरतीच्या संदर्भात एकत्रित करून पुढच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून व्यवसाय निर्मितीचा आणि नोकर भरतीच्या संदर्भातला उपक्रम सुद्धा आपण आपल्या हातामध्ये घेऊ आणि तो महाराष्ट्रामध्ये राबवू. कशा पद्धतीने माझ्या पक्षासोबत मला नवीन इंजिनियर, नवीन कार्यकर्ता जोडता येईल हा प्रयत्न माझा पुढच्या काळात असणार पाहिजे. जो विश्वास पक्षाने आपल्यावर ठेवला, मला या ठिकाणी अजून एक गोष्ट सांगावीशी वाटते की मला बऱ्याचदा मी फिरत असताना काही अभियंते सांगतात, खरं तर ते दुसऱ्या तिसऱ्या विचाराचे असतात, दुसऱ्या तिसऱ्या नेत्यांसोबत संबंध असतात, कॉन्ट्रॅक्टिंग सारख्या विषयात काम करणाऱ्या अभियंत्यांचे सगळ्यांसोबत संबंध असतात. मग त्यावेळेस भेटताना ते म्हणतात आमचं मोदीजीवर लय प्रेम आहे, आमचं देवेंद्रजीवर लय प्रेम आहे, पण आम्हाला ठेकेदारी करत असताना या गोष्टीच्या अडचणी येतात, त्यामुळे आम्ही पक्षाशी एकनिष्ठ होऊ शकतो. पण भावांनो, मला या ठिकाणी सांगायचं आहे, मागच्या एक वर्षामध्ये तुमचं माझं नातं हे अतिशय जिव्हाळ्याचं झालेलं आहे. माझ्या अभियंता सेलच्या कुठल्याही पदाधिकाऱ्याला त्रास झाल्यानंतर तुम्ही बघितलेलं आहे की मी तुमच्यासोबत सातत्याने होतो. आज या ठिकाणी विश्वास देतो की मंचावर उपस्थित असलेल्या नेत्यांपासून माननीय देवेंद्रजी असतील, बावनकुळे साहेब असतील, हे आपल्या पाठीशी भक्कमपणे उभे आहेत. पुढच्या काळामध्ये तुम्हाला कुठलीही अडचण येणार नाही याची जबाबदारी भारतीय जनता पक्ष म्हणून आम्ही घेऊ.
खरं तर इंजिनियरच्या बाबतीत, अधिवेशनाच्या बाबतीत बोललो, पण राजकीय पक्षाचा आणि जुना अण्णांसोबत युवा मोर्चाचा कार्यकर्ता असल्यामुळे महाराष्ट्रातल्या इतर विषयांवर सुद्धा बोलणं माझं एक काम आहे. खरं तर सोशल मीडियावर व्यक्त होत असताना आज जे नेते आहेत त्यांनी अनेक लोकांनी आम्हाला मॅडम ब्लॉक केलेलं आहे, त्यामुळं आमचं आम्ही काय लिहितो, आम्ही काय रिप्लाय देतो हे कदाचित त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही. पण काल पालघर सारखा एक विषय झाला, खरं तर तुमच्या माझ्या सगळ्या लोकांना ही गोष्ट वाईट वाटली की हे व्हायला नको पाहिजे आणि अशा आरोपीला शिक्षा ही झालीच पाहिजे, त्याला फाशी झालीच पाहिजे. ही भारतीय जनता पार्टीच नाही तर या राज्यातल्या सगळ्यांची भूमिका आहे, याच्याशी आमचं दुमत नाही. पण लेक ही लेक असती, ती आपली असो का दुसऱ्याची असो, ती लेक असती, ती आपली बहीण असती, ती आपली आई असती. मग पश्चिम बंगालमध्ये झालं त्याच्यावर का सुप्रियाताई बोलल्या नाही? पश्चिम बंगालमध्ये झालं त्याच्यावर का सुषमा अंधारे बोलल्या नाही? पश्चिम बंगालमध्ये जे झालं त्याच्यावर का संजय राऊत बोलला नाही? भावांनो, यांचं स्वार्थी राजकारण तुम्ही मी समजून घेतलं पाहिजे. कुठेतरी पक्षाचा अजेंडा समोर आणायचा, कुठेतरी या राज्यामध्ये काम करत असलेलं महायुतीच्या सरकारला तडा जाईल अशा पद्धतीची भूमिका घ्यायची आणि या राज्यामध्ये घडत असलेल्या कुठल्याही गोष्टीला सरकारशी जोडून सरकारला बदनाम करण्याचा डाव या नेत्यांनी आखलेला आहे. यांच्यात हिंमत होती तर यांनी का ममता बॅनर्जीच्या विरोधात बोलले नाही? यांच्यात हिंमत होती तर यांनी का त्यांचा राजीनामा मागितला नाही? का पश्चिम बंगालची मुलगी ही आपली बहीण नाही? पश्चिम बंगालमध्ये असलेली भगिनी ही आपली कोणी नाही? या देशामध्ये प्रत्येक भगिनी, माननीय मोदीजी म्हणतात, हा देश आणि या देशातला प्रत्येक नागरिक माझं कुटुंब आहे. त्यामुळं भावांनो, गुन्हा हा महाराष्ट्रात घडो का तो बंगालमध्ये घडो, न्याय हा सारखाच असेल. जर इथं सरकार जबाबदार आहे तर पश्चिम बंगालमध्ये सुद्धा सरकारच जबाबदार असलं पाहिजे. तिथं ममता बॅनर्जींचा नातेवाईक जरी गुन्हेगार असला तर त्याला शिक्षा झाली पाहिजे. ही भूमिका तुमच्या माझ्यासारख्या कार्यकर्त्यांची आहे. खरं तर आज राजकारणात काम करत असताना कुठल्याही गोष्टीला विरोध करण्याची भावना या विरोधी पक्षाच्या लोकांनी ठेवली आहे. अतिशय प्रचंड मेहनत घेऊन प्रामाणिकपणे या राज्याचं नेतृत्व करत असणाऱ्या एकनाथ शिंदे साहेबांनी, देवेंद्र फडणवीस साहेबांनी, अजितदादांनी काही योजना आखल्या. यामध्ये लाडकी बहीण सारखी योजना आहे. तुमच्या माझ्या सारख्या काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना, व्यवसाय क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना कदाचित वाटतं आपल्या ज्या काही गोष्टी डिले होतात त्यामुळं आपल्याला कदाचित ह्या गोष्टी सारखी गोष्ट आपल्याला खटकते किंवा आपण बोलतो. पण बाबांनो, ज्या कुटुंबामध्ये आर्थिक स्रोत कमी आहेत, जो कुटुंब कमाईचे साधनं ज्यांचे कमी आहेत आणि ज्यांचा उदरनिर्वाह अतिशय कमी पैशामध्ये होतो, त्या घरामध्ये जर लाडकी बहिणीच्या माध्यमातून 1500 रुपये जात असतील तर का रोहित पवारांच्या पोटात दुखावं, का शरद पवारांच्या पोटात दुखावं, का सुप्रियाताईंच्या पोटात दुखावं, का उद्धव ठाकरेंच्या पोटात दुखावं? भावांनो, हे लोक एवढ्या प्रामाणिकपणे चालत असलेल्या योजनांच्या विरोधात कोर्टात गेले. आज अतिशय सूक्ष्म पद्धतीने नियोजन करून ह्या राज्याला विकासाच्या पथावर कसं आणता येईल असा प्रयत्न आपल्या सरकारच्या माध्यमातून चालू आहे. या राज्यामध्ये आज आरक्षणाच्या मुद्द्यावरनं माणसा माणसांमध्ये द्वेष निर्माण करायची भावना तयार झालेली आहे. मी इंजिनियर सेलचे पदाधिकारी आहे. खरं तर तुमचं आमचं बोलणं रोजचं आहे, पण मी ग्रुप्सवर काही मेसेज पाहतो, मला दुःख वाटतं की तुमच्या माझ्यासारख्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी माननीय देवेंद्रजी सारख्या नेत्याला ज्या लोकांनी जवळून पाहिलंय, खरं तर देवेंद्रजींची आपली भेट होत नसेल, पण देवेंद्रजी हे तुमच्या माझ्या कुटुंबातले सदस्य आहेत. देवेंद्रजींनी कधीही विचार करत असताना कार्यकर्ता म्हणून भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता दुखावला जाणार नाही अशी भूमिका मागच्या 10 वर्षामध्ये घेतलेली आहे. त्यांनी अतिशय प्रामाणिकपणे या राज्यातला प्रत्येक समाजातला सर्वसामान्य कुटुंबातला माणूस सुखी व्हावा अशी भावना ठेवलेली आहे. आणि आज या राज्यामध्ये मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मुद्द्यावरनं ओबीसी समाजाचा विषय काढून यांना समोरासमोरून आणून देवेंद्रजी सारख्या प्रामाणिक नेत्याला जर विलन ठरवत असतील तर तुमच्या माझ्यासारखा सामान्य कार्यकर्ता यापुढे गप्प बसणार नाही, हा शब्द मी या ठिकाणी देतो. अरे ज्या माणसांनी या राज्यामध्ये सगळ्यात पहिले आरक्षण मराठा समाजाला दिलं, अनेक लोक विविध संस्थेच्या माध्यमातून IAS झाली, पोलीस झाली, तहसीलदार झाली, तलाठी झाली, या मराठा समाजातल्या कुटुंबातल्या त्या मुलांना जाऊन विचारा की देवेंद्र फडणवीसांनी मराठा समाजासाठी काय केलंय. आज अण्णासाहेब पाटील महामंडळासारखं महामंडळ महाराष्ट्रामध्ये काम करतंय आणि त्या महामंडळाच्या माध्यमातून 1 लाख मराठा समाजाचे उद्योजक तयार करण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि आज देवेंद्रजीवर बोलताना कुठली पातळी सोडून बोलतायत. मला खरं तर या विषयात बोलायचं नाही. आपण राजकारणात काम करत असलेलो कार्यकर्ते असले तरी आपली संवेदना जागृत आहे. या महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत झालेल्या मुख्यमंत्र्यांची यादी तुम्ही आम्ही सर्वांनी बघितली पाहिजे. त्यामध्ये मराठा समाजाचे मुख्यमंत्री किती झाले हेही तुम्ही आम्ही बघितलं पाहिजे. आणि अशा ठिकाणी काम करत असताना 2014 मध्ये देवेंद्रजी सारखा माणूस या राज्याचा मुख्यमंत्री होतो आणि या राज्यातल्या मराठा समाजाचा असलेला वनवास त्या ठिकाणी संपवला जातो आणि त्या ठिकाणी आरक्षणाची अंमलबजावणी होते. देवेंद्रजी सीएम असताना सुद्धा आरक्षण चॅलेंज झालं, ते कोर्टात गेलं, ते हायकोर्टातही गेलं, पण देवेंद्रजी सीएम असेपर्यंत ते रद्द झालं नाही. ते डिपेंड करत होते, त्या विरोधात लढत होते. पण ज्या दिवशी या राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आलं आणि उद्धव ठाकरे या राज्याचे मुख्यमंत्री झाले, माननीय विधान परिषदेचे सदस्य अमितदादा गोरखे यांचं या ठिकाणी स्वागत करतो. उद्धव ठाकरे या राज्याचे मुख्यमंत्री झाले आणि त्यांनी हे आरक्षण टिकवण्याची जबाबदारी त्यांची होती. या कोर्टामध्ये महाराष्ट्र शासनाचे वकील काय काम करत होते असा सुद्धा प्रश्न विचारला गेला आणि त्यावेळेस लक्षात आलं की खरं तर हे उद्धव ठाकरे, शरद पवार साहेब असतील किंवा नाना पटोले असतील, यांची इच्छा होती की महाराष्ट्रातला मराठा समाज हा आरक्षणापासून वंचित राहिला पाहिजे, त्याच्यावर अन्याय झाला पाहिजे आणि त्याला जबाबदार भारतीय जनता पार्टीचं सरकार राहिलं पाहिजे. भावांनो, आरक्षण टिकवण्याची जबाबदारी ही उद्धव ठाकरे आणि त्यांच्या सरकारची होती, पण ते त्या ठिकाणी टिकवू शकले नाही. आज परत 2020 साली या राज्यामध्ये 2022, 20, 21, 22 साली राज्यामध्ये महायुतीचं सरकार आलं, एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले, देवेंद्रजी उपमुख्यमंत्री झाले, पुन्हा आरक्षणाचा विषय चर्चेत आला. मी म्हणत नाही मराठा समाजाला आरक्षणाची त्यांना आहे, या महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला आरक्षणाची गरज आहे आणि भारतीय जनता पार्टीचा प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून आमची इच्छा आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. पण भावांनो, ज्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी प्रामाणिकपणे आपलं काम करून या समाजाला आरक्षण देण्याचा प्रयत्न केला, आज त्यांच्या विरोधात जर महाराष्ट्रात रान उठवण्याचा प्रयत्न होत असेल तर ह्यासाठी मी मानलं हे समजतच नाही की ते करतायत. याच्या मागे एक खूप मोठा नेरेटिव्ह सेट करण्याचं काम विरोधी पक्षातले लोक करतायत. पण तुमच्या माझ्यासारख्या सुशिक्षित लोकांना आता यापुढे जागृत होऊन अभियंता म्हणून आपल्या लोकांशी संपर्क करत असताना, तुम्ही आम्ही कॉन्ट्रॅक्टर लोक आहोत, आपण समाजामध्ये काम करत असताना एखाद्या ठिकाणी काम करत असताना आपण गल्लीत उभा राहतो, रोडवर उभा राहतो, त्यावेळेस आजूबाजूचे 50 लोक आपल्याशी संपर्क करत असतात, हा रोड कसा होणार आहे, हा पूल कसा बसणार आहे. पण त्या ठिकाणी आपण बोलत असताना माननीय देवेंद्रजींनी पुण्याच्या अधिवेशनात सांगितलं ते आपल्याला तंतोतंत पाळायचं आहे. यानंतर कुणाशी भेटत असताना भारतीय जनता पार्टीच्या सरकारने मागच्या 10 वर्षात काय केलं याचा आराखडा आपण वाचून दाखवायचा आहे. कुणाशी चर्चा करत असताना मागच्या 10 वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीच्या सरकारने महाराष्ट्रामध्ये काय केलं हे सुद्धा आपल्याला सांगायचं आहे. आणि मला विश्वास आहे की माझे इंजिनियर बांधव, माझे इंजिनियर भाऊ पुढच्या काळामध्ये पक्षाचा विचार शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवण्यासाठी मेहनत घेतील. मी या ठिकाणी आपण सगळे आलात या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि मंचावर उपस्थित सर्व मान्यवरांचे आभार मानून माझे 2 शब्द थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारतीय जनता पार्टीचा शुभम भैया तुम आगे बढ़ो.